नमस्कार सर्वांना, मी रोहित निकम. आपण आज बघणार आहोत शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा आजपासून जमा होणार आहे. तर किती टक्के हा पीक विमा जमा होणार आहे आणि या पार्श्वभूमी काय आहे, तर पीक विमा देण्यामागे पार्श्वभूमी काय आहे आणि शेतकऱ्यांना किती लाभ होणार आहे आणि किती शेतकऱ्यांनी लाभ घेतला आहे हे सगळे आपण आज बघणार आहोत. आणि पैसे किती टक्के पडत आहेत हे बी आपण आज बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आजपासून पीक विमा वा वाटपास सुरुवात, पस्तीस लाख शेतकऱ्यांना खात्यात पीक विमा. क्रॉप इन्शुरन्स क्रॉप इन्शुरन्स महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक मोठी दिलासा बातमी समोर आली आहे. राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये सुमारे पस्तीस लाख शेतकऱ्यांना पीक विमा कंपन्यांनी पंच्याहत्तर टक्के पेमेंट देण्याचे वितरित केले आहे. तर तुमच्या खात्यात पंच्याहत्तर टक्के ही रक्कम जमा होणार आहे. तुमच्या पीक विमानंतर तुम्ही जसा फॉर्म भरला असेल तर तुम्हाला पंच्याहत्तर टक्के ही रक्कम देण्यात येणार आहे. ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आली असून यामुळे शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीला मोठा आधार मिळणार आहे. तर म्हणजे काही शेतकऱ्यांना याचा लाभ भेटलेला आहे, काही शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे गेलेले आहेत, तर काही शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये आजपासून सुरुवात होणार आहे. पीक विमा योजनेची पार्श्वभूमी. पीक विमा योजना ही शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण सुरक्षा कवच आहे. नैसर्गिक आपत्ती किंवा इतर कारणांमुळे पिकांचे नुकसान झाल्यास या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आर्थिक मिळ मदत मिळते. तर आता सर्वांना माहिती आहे, पीक विमा फॉर्म भरल्यानंतर आपल्याला पीक विमाचे पैसे भेटत असतात. तर आजपासून तुम्हाला सर्व शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार आहे. यानंतर कालचे बघा, यावर्षी विविध जिल्हा प्रशासनाने संबंधित पीक विमा कंपन्यांना अधिसूचना निर्गमित करून पंच्याहत्तर टक्के अग्रिम पिका पीक विमा देण्याचे आदेश दिले आहेत. यामुळे शेतकऱ्यांना तात्काळ लाभ मिळू शकतो आणि त्यांच्या पिकांच्या नुकसानासाठी आवश्यक आर्थिक मदत प्राप्त होते. म्हणजे यावर्षी तुम्हाला पंच्याहत्तर टक्के रक्कम भेटणार आहे आणि तुमच्या पीक विमाचे लाभ तुम्हाला भेटणार आहे. आजपासून तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. तर तुमचे अकाउंटचे पॅ पासबुक भरून आणा. जर तुमच्या खात्यावरती पैसे पडले असतील तर तुम्हाला तशा प्रकारे एस एम एस पडला असेल. तर अशाच अपडेटसाठी शेतकऱ्यांनी आपल्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.